पाच रुपयांमध्ये कोणत्या यात्रेत पण वस्तू मिळत नव्हत्या आणि त्या या खेडच्या शॉपमध्ये मिळत आहेत. तर हे गाईज, मी Prajita burud भावाच्या लग्नासाठी सप्रेम भेट घ्यायची होती म्हणून नाईन्टी नाईन शॉपिंगमध्ये गेले होते गिफ्ट घेण्यासाठी. तेव्हा तिथे गेल्यावर समजलं की पाच रुपयांपासून ते नव्याण्णव रुपयांपर्यंत एकदम स्वस्त दरात इथे वस्तू मिळत आहेत. या शॉपमध्ये बऱ्याच अशा वस्तू मला पाहायला मिळाल्या की ज्या नाईन्टी नाईन रुपयांमध्ये कुठेच मिळणार नाहीत गाईज. स्टेशनरी, त्यात युनिक प्रकारचे rubbers, compass, keychains, teddy bears, dolls, मूर्ती, ट्रॅक्टर, वेगवेगळे टॉईज. गाईज, इतक्या स्वस्त आणि क्वालिटी वस्तू आहेत ना या शॉपमध्ये. गिफ्ट द्यायचं असेल ना कुणाला किंवा रिटर्न गिफ्ट लग्नासाठी तुम्हाला फ्रेम्स, मूर्ती जर द्यायची असेल तर नाईन्टी नाईनपासून वस्तूंची सुरुवात होते ते बाराशेपर्यंत वस्तू आहेत. पण एक सांगू, इतक्या युनिक वस्तू कुठेच मिळणार नाही, ते पण रिजनेबल रेटमध्ये, ते पण आपल्या राजगुरुनगरमध्ये मिळत आहेत. विश्वास बसत नाही आहे गाईस, काय घेऊ आणि काय नाही असं झालं होतं. विशेष म्हणजे यांच्या इथे स्टीलची भांडी, रिमोट कार, बॉटल्स, घड्याळ, मूर्ती, कॅरम्स, डोरेमॉनची गाडी, परफ्युम्स अशा बऱ्याचशा वस्तू आहेत ते यांच्या इथे मिळतात. आणि यांच्या शॉपची स्पेशालिटी म्हणजे प्रत्येक वस्तू युनिक आहे आणि क्लासी. ही माझी चौथी वेळा इथे शॉपिंग करायला यायची. महिला मंडळी, या शॉपमध्ये एकदम परवडण्यासारख्या वस्तू मिळणार आहेत, तर लवकर गर्दी करा आणि युनिक वस्तू यांच्या शॉपमधून घरी घेऊन जा आणि घरात सजवा. कोणी पाहुणे आले ना की विचारायलाच पाहिजे की युनिक वस्तू कुठून आणली ही. हे बघा, हे शॉप आहे थिगस्थळमध्ये एकविरा कॉम्प्लेक्समध्ये, तर नक्की तिथे जाऊन फटाफट शॉपिंग करा गाईज. इतक्या छान छान वस्तू आहेत ना, बघा लाईटिंगच्या वस्तू किती युनिक आहेत. आणि माझी तर शॉपिंग झाली भावासाठीची, आता तुम्ही पण इथे येऊन शॉपिंग करा आणि आता लाईक आणि फॉलो पण करून जा.